जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात Pikvima जमा. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. कोणत्या जिल्ह्यात Pikvima मिळणार सविस्तर पहा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आता Pikvima मंजूर झालेला आहे. या Pikvima डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात देखील जमा झालेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यात जमा झालेला आहे आपण सविस्तर पाहणार आहोत. त्याचप्रमाणे कोणत्या जिल्ह्यांना अनुदान मिळालेलं आहे, किती अनुदान मिळालेलं आहे याचे देखील आपण माहिती घेणार आहोत. राज्यातील केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, शेतकऱ्यांच्या भवितव्याचा विचार करत असत. शेतकरी नेहमी हवामानावर अवलंबून असतो आणि त्याचे शेतीमध्ये त्याला प्रत्येक वेळेस नफा होईल याची काही शाश्वती नसते. कारण जर पावसाने साथ दिली, निसर्गाने साथ दिली तर त्याची शेती चांगली होते, अन्यथा हवामान जसं वादळी वारं असतील, अवकाळी पाऊस असतील, यामुळे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान होतं. याच दृष्टिकोनातून केंद्र सरकार, राज्य सरकार त्यांना वेळोवेळी अनुदान, Pikvima अशा काही आर्थिक मदत करत असतो. खरीप हंगाम 2024 मधील पीक नुकसानीपोटी नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यासाठी पीकविम्याची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. यात कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक भरपाई मिळणार आहे, तर नाशिक जिल्ह्यात सर्वात कमी भरपाई मिळणार आहे. पिकविम्याची भरपाई काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यालाही सुरुवात झाली. राज्यात खरीप हंगाम 2024 मधील पीक नुकसान भरपाईपोटी 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2308 कोटी रुपये वाटप करण्यात येणार आहेत. यात मराठवाड्यातील जिल्ह्यांना सर्वाधिक नुकसान भरपाई मिळणार आहे. मराठवाड्यातील 7 जिल्ह्यांना 1760 कोटी विमा भरपाई मिळणार आहे, तर विदर्भातील 9 जिल्ह्यांना 489 कोटी रुपयांची भरपाई मिळणार आहे. या तुलनेत मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांना कमी भरपाई मिळणार आहे. पुणे जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती 2 कोटी 89 लाख, सोलापूर जिल्हा पीक कापणी प्रयोग 95 लाख, सांगली जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती 2 कोटी 78 लाख, पीक कापणी प्रयोग 6 लाख, एकूण भरपाई 2 कोटी 85 लाख. कोल्हापूर जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती 7 कोटी 59 लाख, काढणी पश्चात भरपाई 1 कोटी 12 लाख, एकूण भरपाई 8 कोटी 71 लाख. सातारा जिल्हा पीक कापणी प्रयोग 4 कोटी 10 लाख, नाशिक जिल्हा पीक कापणी प्रयोग 3 लाख. अशा पद्धतीने भरपाई मिळणार आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.